Hmm. माझे नाव रवी अशोक साळवे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघलगाव मी एक गीत म्हणून दाखवणार आहे गीताचे नाव आहे मोळी भाऊ वावुन वर्ती माय माजी विकायची डोक्यावरती माझी कष्टाची भाकर रात्री शाळा शिकायची गरिबीच दुःख वेगळं कष्टाचा हा संसार रोज रोज चिंता जाळी हातावरची भाकर डोळ्यामध्ये लपून पाणी आमच्या पुढं हसायची कष्टाची भाकरु रात्री शाळा शिकायची मोळी वाहून कष्टाची भाकर करुणी रात्री शाळा शिकायची मीच तिला शिकविणारा शाळा आली घरा घरा आईला शिकविताना आनंदाचा जरा- जरा शिकविताना माझ्याकड कौतुकानी बघायची कष्टाची भाकर करून रात्री शाळा शिकायची मोळी वाहून डोक्यावरती माय माझी विकायची कष्टाची भाकर करून रात्री शाळा शिकायची पाजर तला मजुरीसाठी कधी ती जायाची हातावरच्या फोडाला ती हळ मग चोळून लावायची थंड का आसे मनामध्ये दिसू नाही द्यायाची मुळी कष्टाची भाकर करूनी रात्री शाळा शिकायची मुळी वाहून डोक्यावरती माय माझी विकायची कष्टाची भाकर करूनी रात्री शाळा शिकायची अभियानाच जीवंतीच पालटल शिकायच ठरवलं तरी चाळीशीला उलटल नक्षत्राच अक्षर काढून त्याच्या खड बघायची कष्टाची भाकर करूनी रात्री शाळा शिकायची मोळी वाहून डोक्यावरती माय माझी विकायची कष्टाची वाकर करी रात्री शाळा शिकायची